कार्यक्रमाचे एक औपचारिकता म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आपल्या प्रशालेचे सन्माननीय उपमुख्याध्यापक पाटील सरांना विनंती करेन की आपण या कार्यक्रमाची सुरुवात आणि शुभेच्छा द्याव्या. श्री पाटील.
वृक्षारोपणाचं जे आपण करण्यात येणार आहे आजच्या या दिवशी, तर साधारण पस्तीस रोपं आपणाला लावण्यासाठी सांगितलेले आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मी सर्वांना या दिनाच्या किंवा या स्थापनेसाठी सर्वांनी जो प्रयत्न केला या प्रयत्नाबद्दल
इको क्लब या क्लबच्या अंतर्गत वर्षभर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करायचे आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे.
सर्वांनी एक तरी झाड लावूया. आज नाही जमलं उद्या कधी आपल्या आयुष्यात एक तरी झाड लावावं. आपला वाढदिवस असेल त्या दिवशी लावावं. कधीतरी एखादं एक आपण मुहूर्त घेऊन आपण झाडं लावूया. हा.
म्हणून प्रत्येकाने बरं का भविष्यामध्ये किंवा आताही असू द्या, असा मोठा आवाज होऊ द्यायचा नाही. आवाजावर बंधनं घातली पाहिजेत. तर अशा प्रकारे या तिन्ही प्रदूषणाबद्दल आपणाला माहिती मी दिलेली आहे, त्याचं तुम्ही तंतोतंत पालन करा. आणि झाडे तुम्ही लावा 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 लावा, झाडे तुम्ही लावा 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 लावा, उजाडली रान फुलवू चला, हिरव्या हिरव्या ढंगांची पाहू चला, सजू सृष्टीला फुलवू सृष्टीला, झाडे तुम्ही लावा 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 लावा, झाडे तुम्ही लावा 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 लावा, सौंदर्यानं नटलेलं निसर्गाचं लेणं, तूच केला सहार माणसा तोच लागतोस देणं. हो आ हृदयातून सारे उतराये हो, वन देवतेच गुणगान गाऊ, सजू सृष्टीला फुलू सृष्टीला, झाडे तुम्ही लावा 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 लावा.